नमस्कार मित्रांनो, आजही आपल्या संस्कृतीत अशा काही कथा आहेत ज्या केवळ ऐकायलाच छान वाटत नाहीत, तर आपल्या काळजाचा ठाव घेतात. अशीच एक कथा आहे सती अनुसूयेच्या अढळ पातिव्रत्याची आणि साक्षात ईश्वराला बाळ व्हायला लावणाऱ्या तिच्या अथांग मातृत्वाची. जेव्हा अहंकाराचा डोंगर मायेच्या सागरासमोर झुकला, तेव्हा काय घडलं? का साक्षात त्रिदेव एका मानवी स्त्रीच्या अंगणात बाळ होऊन खेळू लागले? आज आपण दत्त जन्माचा हा सोहळा केवळ ऐकणार नाही, तर तो अनुभवणार आहोत. मी तुमची मैत्रीण आज तुम्हाला घेऊन जाणार आहे एका दैवी प्रवासावर. नर्मदेच्या काठी अत्री ऋषींचा एक छोटासा आश्रम होता. शांतता, पवित्रता आणि भक्तीचा सुगंध तिथे दरवळायचा. तिथे राहत होत्या माता अनुसूया. त्यांचं सौंदर्य कशात होतं माहितीये? त्यांच्या दागिन्यात नाही, तर त्यांच्या पातिव्रत्यात आणि असूया म्हणजेच मत्सर नसलेल्या स्वभावात. त्यांच्या घरात कुणीही यावं आणि भरभरून तृप्त होऊन जावं. एके दिवशी नारद मुनी तिथे आले. अनुसूयेचा आदरातिथ्य पाहून ते खऱ्या अर्थाने भारावून गेले. नारद मुनी मग वैकुंठात, कैलासात आणि ब्रह्मलोकात गेले. तिथे त्यांनी तिन्ही देवींसमोर म्हणजेच लक्ष्मी, पार्वती आणि सावित्री यांच्यासमोर मुद्दाम अनुसूयेच्या गुणांचं वर्णन केलं. पण स्त्रियांचा स्वभाव असतो ना, एका स्त्रीची स्तुती दुसरीला लवकर पचत नाही. मग काय, तिन्ही देवींच्या मनात एक प्रकारची स्पर्धा निर्माण झाली. ही स्पर्धा कशासाठी होती, तर हे सिद्ध करण्यासाठी की आमचं सत्व श्रेष्ठ आहे की त्या मानवी स्त्रीचं. माता अनुसूयेची सत्व परीक्षा घेण्याचं ठरलं. अत्रिऋषी आश्रमात नव्हते. नेमकी हीच संधी साधून ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघेही भिक्षूचा वेश घेऊन आश्रमाच्या दारात आले. त्यांनी हाक दिली, ओम भवती भिक्षाम देही. अनुसूया माता आनंदाने बाहेर आल्या. पण या भिक्षूंनी एक अशी अट घातली जिने अनुसूयेचा काळजाचा ठोका चुकला. ते म्हणाले, माते, आम्हाला भिक्षा तर हवी आहे, पण तू ती नग्न होऊन वाढली तरच आम्ही ती घेऊ, नाहीतर आम्ही शाप देऊन इथून निघून जाऊ. विचार करा मित्रांनो, एका पतिव्रता स्त्रीसाठी यापेक्षा मोठं संकट काय असेल? एका बाजूला तिचं शील, तिचं पातिव्रत्य आणि दुसऱ्या बाजूला अतिथी देवो भव हा धर्म. जर अतिथी उपाशी गेला तर आश्रमाचं पुण्य जाईल आणि जर अट मानली तर मर्यादा जाईल. अनुसूयेच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्या डगमगल्या नाहीत. त्यांना आपल्या पतीच्या तपश्चर्येवर आणि स्वतःच्या पातिव्रत्यावर पूर्ण विश्वास होता. अनुसूयेने डोळे मिटले, आपल्या पतीचं, अत्री ऋषींचं स्मरण केलं आणि मनातल्या मनात म्हणाल्या की माझं सत्व जर खरं असेल तर हे अतिथी माझी बाळं व्हावीत. तिने कमंडलूतील मंत्राग्नीचं पाणी त्या तीन भिक्षूंवर शिंपडलं आणि काय आश्चर्य, ते त्रिलोकाचे स्वामी क्षणार्धात तीन गोंडस बाळं बनले. त्या बाळांच्या रडण्याचा गोड आवाज आश्रमात घुमू लागला. ज्या ईश्वरासाठी योगी हजारो वर्ष तप करतात, तो ईश्वर आता अनुसूयेच्या कडेवर होता. अनुसूयेने अतिथी धर्माचं पालन केलं, पण एका मातेच्या रूपात केलं. तिने त्या बाळांना आपल्या मायेने कवटाळलं, त्यांना आपल्या कुशीत घेतलं, त्यांना आपल्या स्तनांचे अमृत पाजून तृप्त केलं, त्यांना पाळण्यात झुलवलं आणि अंगाई गाऊ लागली. जो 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 जोले बाळा पांडुरंगा शयना, जो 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 रे निज माझ्या नंदना.
साक्षात जगाचा सांभाळ करणारे आज एका मानवी मातेच्या कुशीत विसावले होते. हे पाहून आकाशातून देवांनीही पुष्पवृष्टी केली. हा क्षण म्हणजे मातृत्वाचा आणि पातिव्रत्याचा साक्षात विजय होता. थोड्या वेळाने अत्रिऋषी आश्रमात परतले. त्यांनी पाहिलं की त्यांचं घर आनंदाने आणि एका वेगळ्याच तेजाने नाहून निघाले. पाळण्याकडे बघताच त्यांना तीन दिव्य बाळं दिसली. अनुसूयेने सर्व वृत्तांत सांगितला. अत्री ऋषींना आपल्या पत्नीच्या सत्वाची खात्री तर होतीच, पण आज साक्षात ईश्वर त्यांच्या घरी बाळ होऊन आला होता हे पाहून त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. त्यांनी त्या बाळांना वंदन केलं. ज्या ईश्वराला अख्खं ब्रह्मांड वंदन करतं, तो ईश्वर आज एका ऋषींच्या चरणी बाळ रूपाने नतमस्तक झाला होता. हे दृश्य म्हणजे भक्ती आणि शक्तीचा अनोखा संगम होता. इकडे वैकुंठात, कैलासात आणि ब्रह्मलोकात चिंतेचं वातावरण होतं. तिन्ही माता लक्ष्मी, पार्वती आणि सावित्री व्याकुळ झाल्या होत्या. तिकडे तिन्ही देवी वाट पाहत होत्या, पण त्यांचे पती परतलेच नाहीत. शेवटी त्या व्याकुळ होऊन आश्रमात आल्या. तिथे त्यांनी पाहिलं की त्यांचे पती तर पाळण्यात बाळ होऊन खेळतायत. शेवटी त्या धावत पळत अत्री ऋषींच्या आश्रमात आल्या. जेव्हा त्यांनी पाळण्यात आपापली बाळं पाहिली, तेव्हा त्यांच्या डोळ्यातील मत्सराचा पडदा कायमचा फाटला. त्यांना कळून चुकलं की असूया म्हणजेच मत्सर माणसाला आंधळं करतं, पण निर्मळ मन साक्षात परमेश्वरालाही आपलंसं करतं. देवींनी हात जोडले आणि माता अनुसूयेची क्षमा मागितली. त्यांनी सांगितलं, माते, आम्ही तुमची परीक्षा घ्यायला आलो होतो, पण तुम्ही आमचा उद्धार केलात. आमचे पती आम्हाला परत द्या. अनुसूयेने मोठ्या मनाने अत्री ऋषींच्या चरणाचं तीर्थ त्या बाळांवर शिंपडलं आणि ती त्रिदेव पुन्हा आपल्या मूळ रूपात प्रगट झाले. त्रिदेवांनी माता अनुसूयेला वर दिला, माते, तुझं वात्सल्य पाहून आम्ही भारावून गेलो आहोत. आम्ही दिलेलं वचन पाळू. आमचे अंश तुझ्या पोटी जन्म घेतील. आणि तो सोन्याचा दिवस मंगलमय क्षण उजाडला. मार्गशीर्ष पौर्णिमेची ती सायंकाळ, चंद्र उदयाला येत होता आणि त्याचवेळी अनुसूयेच्या उदरी साक्षात दत्तात्रय प्रगटले. तीन मुख, सहा हात आणि चेहऱ्यावर कोटी सूर्यांचं तेज. मित्रांनो, दत्त म्हणजे दिलेले. ईश्वराने स्वतःलाच या मातेला आणि जगाला अर्पण केलं, म्हणून ते दत्त झाले. आणि त्याचवेळी अनुसूयेच्या उदरी श्री दत्तात्रेयांचा जन्म झाला. विष्णूंच्या अंशातून दत्त म्हणजे दत्तात्रेय, ब्रह्मांच्या अंशातून चंद्र, शंकरांच्या अंशातून दुर्वास. दत्तप्रभूंचे ते तीन मुखी आणि सहा हातांचे तेजस्वी रूप पाहून अवघं विश्व आनंदित झालं. त्यांनी आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी अनुसूयेला आणि अत्री ऋषींना आई-वडिलांचं स्थान दिलं. तर मित्रांनो, ही होती अनुसूयेच्या अढळ सत्वाची आणि दत्तजन्माची ही पावन कथा. या कथेतून आपण काय शिकलो? मत्सर, अहंकार आणि द्वेष माणसाला कधीच यश देत नाही. पण जर तुमचं मन अनुसूया असेल, म्हणजे ज्याच्या मनात कोणाबद्दलही वाईट विचार नाही, तर साक्षात परमेश्वरही तुमच्या हाकेला धावून येतो. तो केवळ तुमच्या मदतीला येत नाही, तर तो तुमच्या प्रेमापोटी तुमच्या घरी बाळ होऊन राहायलाही तयार होतो. आज या कथेचा समारोप करताना मला इतकंच वाटतं की अनुसूयेची ही कथा आपल्याला फक्त इतिहास सांगत नाही, तर ती आपल्याला एक धडा देते.
विश्वास असेल तर ईश्वरही तुमच्या अंगणात बाळ होऊन येतो. मत्सर माणसाला खाली पाडतो, पण निस्वार्थ प्रेम साक्षात ईश्वरालाही जिंकून घेतं. अनसुयेच्या जीवनाचा हा प्रवास आपल्याला शिकवतो की जेव्हा आपण आपल्या मनातून असूया म्हणजेच हेवादावा काढून टाकतो, तेव्हाच आपल्या आयुष्यात खऱ्या अर्थाने दत्तात्रेयांचा म्हणजेच आनंदाचा आणि समाधानाचा जन्म होतो. ज्या मातेने ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनाही आपल्या वात्सल्याने बांधून ठेवलं, त्या मातेच्या चरणी आज आपण नतमस्तक होऊया. मित्रांनो, ही कथा केवळ एका चमत्काराची नाही, तर ती एका स्त्रीच्या मनशक्तीची आहे. आजही जेव्हा आपण संकटात असतो, तेव्हा अनुसूयेसारखा अढळ विश्वास जर आपल्या मनात असेल, तर कोणतंही वादळ आपल्याला हरवू शकत नाही. ईश्वराकडे जाताना श्रद्धेचा मार्ग हा मत्सरापेक्षा कितीतरी पटीने मोठा असतो, हेच या कथेचं खरं सार आहे. समारोप. कशी वाटली तुम्हाला आजची दत्तजन्माची ही भावपूर्ण कथा? तुमच्या मनात या कथेने काय भावना जागृत केल्या, हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल, तर ती आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. आज दत्त जयंतीच्या निमित्ताने आपणही एक संकल्प करूया, आपल्या मनातील द्वेष, मत्सर आणि अहंकार बाजूला सारून सर्वांशी प्रेमाने वागण्याचा. कारण जिथे प्रेम आणि पावित्र्य असतं, तिथेच दत्त महाराज निवास करतात. अशाच नवनवीन प्रेरणादायी आणि मनाला भिडणाऱ्या कथांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन दैवी प्रवासावर. तोपर्यंत पाहत रहा आध्यात्मिक दृष्टिकोन. अवधूत चिंतन श्री gurudev datta.